नमस्कार, Raja Powar talk show मध्ये आपलं स्वागत आहे. माणगावमध्ये एवढं मोठं मठाची स्थापना आपण केलेली आहात, काय सांगाल आज अ, जनतेला काय आवाहन कराल आणि काय वाटतंय?
आज अ, माणगावमध्ये श्री स्वामी समर्थ मठाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तर मी सर्व स्वामी भक्तांना या ठिकाणी आवाहन करतो की या ठिकाणी आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा आणि अशी मी सर्वांना विनंती करतो.
किती वर्षापासून हे सुरुवात करताय?
साधारण दोन वर्ष हे मंदिर पूर्ण होण्यासाठी लागलेले आहे. सर्व स्वामी भक्तांनी, अगदी तळागाळातल्या लोकांनी सुद्धा या मंदिर उभारण्यामध्ये साम दाम दंडभेद सगळ्या गोष्टीचा वापर करून.
सुरुवात कशी काय झाली? तुमच्या डोक्यात मध्ये ही कल्पना कशी काय आली किंवा अ, काय त्याची प्रचिती असेल तुम्हाला?
दोन वर्षापूर्वी माझ्याकडे मंदिर बांधण्यासाठी लोकांनी विनंती केली होती की जागा द्या म्हणून. त्यानुसार मी त्यांना जागा त्यांनी सांगितली, इच्छुक होते, त्याप्रमाणे आम्ही त्यांना जागा देऊ केली आणि त्यानुसार आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. हा जो ट्रस्ट आहे हा अक्कलकोट अ, संस्थानाशी निगडीत आहे आणि त्यांच्या सं संकल्पनेतनं अगर बा त्यांच्या ह्याच्यातनं आम्ही हा ट्रस्ट चालवत आहोत.
आज सकाळपासून जे काही विधी झालेले आहेत त्याच्याबद्दल, आजच्या दिवसाबद्दल काय सांगाल?
हा. आजचा दिवस अ, माणगावकरांसाठी अतिशय, स्वामींचं या ठिकाणी माणगावातलं पहिलंच मंदिर आहे, त्यामुळे सगळ्यांना सगळ्यांची या ठिकाणी आपण बघितलं तर या ठिकाणी संपूर्ण लाईन लागलेली आहे आणि सगळेजण दर्शनाचा लाभ घेत आहेत. आम्ही साधारण हा तीन दिवस कार्यक्रम तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस, तेवीस तारखेला माणगावमधून स्वामींची भव्य मिरवणूक निघा ठिकाणी निघाली होती. चोवीस आणि पंचवीस दोन्ही दिवस या ठिकाणी म- भजनाचा लाभ या ठिकाणी घेतलेला आहे, होम हवनाचा लाभ या ठिकाणी माणगावकरांनी घेतलेला आहे. आणि आज सकाळी कलशारोहण आपले अ, वायकर महाराज यांच्या हस्ते झालं. या ठिकाणी चारही दिवस कार्यक्रमासाठी रत्नागिरीचे अक्कलकोट मंदिराचे ज्या ठिकाणी पुजारी आहेत तर त्यांच्या हस्ते जोगळेकर गुरुजी त्यांच्या मार्फत या ठिकाणी चारही दिवस होम हवनाचा आणि प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम झालेला आहे.
अ, स्वामींचे भक्त अनेक आहेत आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं त्यांचं एक ब्रीदवाक्य आहे आणि अनेक भक्त या ठिकाणी अ, दर्शनाला आलेले दिसत आहेत. आपल्या या उपक्रमाला आमच्या चॅनेलकडून शुभेच्छा आहेत आपल्याला.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ महाराज की जय.